सध्या नेटवर एक गोष्ट खूप viral होत आहे, ती म्हणजे जर तुम्ही प्लास्टिकचे कंगवे वापरत असाल तर त्याऐवजी तुम्हाला लाकडी comb किंवा लाकडी कंगवे वापरायचे आहेत आणि त्याच्यामुळे तुमची केस गळती जी आहे ती कमी होणार आहे. आणि हे ऐकून जर तुम्ही सुद्धा तुमचा प्लास्टिकचा कंगवा सोडून लाकडी कंगवा घेण्याचा विचार करत असाल तर त्याआधी हा व्हिडिओ तुम्हाला बघणं खूप गरजेचं आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे ते तुम्हाला कोणीही सांगणार नाही. सो व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी कांचन Magical Sakhiमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. आता तुम्हाला असं सांगितलं जातं की लाकडी कंगवा वापरल्यामुळं तुमचे केस जे आहेत ते तुटत नाहीत आणि प्लास्टिकचा कंगवा वापरल्यामुळे तुमचे केस जास्त तुटतात. ऑब्व्हियसली प्लास्टिकमध्ये थोडंसं केसांचं घर्षण आपलं जास्त होऊ शकतं आणि लाकडीमध्ये ते थोडंसं कमी होतं, पण त्यातला मेन फरक जो आहे तो वेगळाच आहे. म्हणजे तुम्ही प्लास्टिकचा वापरा कंगवा किंवा लाकडी कंगवा वापरा, जर त्याची क्वालिटी चांगली नसेल तर तुमचे केस तिथे तुटणारच आहेत. सो मेन मुद्दा जो आहे तो हा असतो की तुमच्या कंगव्याची जी क्वालिटी आहे ती कशी आहे. आता मार्केटमध्ये तुम्हाला माहिती दुकानामध्ये ना असे 10-10 रुपयाचे कंगवे मिळतात आणि जे आपण आपल्या आया मावशी <laughs> काकू हे आपण वर्षानुवर्ष वापरतात ते, आणि आपल्या घरामध्ये पण पूर्वी असेच असायचे, आमच्या घरात देखील अशामध्येच असायचे. आता हे जे कंगवे आहेत हे मला हळदी कुंकवाला मिळालेले होते, जे माझ्या घरामध्ये असतात. डीमार्टमधला एक, I think डीमार्टमधला आहे आणि हा एक मला मिळालेला आहे. सो हे असे जे कंगवे आहेत ना, ह्याची क्वालिटी खूप चीप असते. हे जे प्लास्टिक वापरलेलं असतं हे रिसायकल केलेलं प्लास्टिक असतं, हे वर्जन प्लास्टिक नसतं. सो याची क्वालिटी खूप चीप असते आणि याचे तुम्ही जर दात बघाल तर हे खूप असे टोचणारे असतात, म्हणजे आपल्या मुळांना देखील टोचतात आणि मग नुसतं आपलं घर्षणानेच केस तुटतात असं नाही, तरी असल्या टोकदार कंगव्यांनी आपल्या मुळांना देखील त्रास होतो आणि केस जास्त गळतात. त्यामुळे अशा प्रकारचे जे प्लास्टिकचे कंगवे आहेत ते आपल्याला वापरायचे नाहीयेत. ओके, त्याऐवजी तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा प्लास्टिकचा कंगवा अशा प्रकारे मिळतात, ते वापरायचे आहेत. आता हा माझा खूप जुना प्लास्टिकचा कंगवा आहे आणि मेडिकलमध्ये तुम्हाला अशा चांगल्या क्वालिटीचे कंगवे जे आहेत प्लास्टिकचे ते मिळतात. ओके, आणि हे महाग असतात, म्हणजे हा 10 रुपयाला मिळतो आणि हा 150-200 साईजवर किंवा वेगवेगळ्या टाईपमध्ये मिळतात. आता हा हँडलचा आहे, सो आता याची प्राईस मला आठवत नाहीये, पण 150-200च्या आतच आहे. आता तुम्ही म्हणाला एवढा महाग, पण हा या कंगव्याला याची हालत बघून तुम्हाला कळतच असेल की हा साधारण 2 वर्ष झाले मी वापरते आणि याला काहीही झालेलं नाहीये. 10 रुपयाचे दर 2-3 महिन्यामध्ये वापरण्यापेक्षा एकदाच तुम्ही इन्व्हेस्ट करा चांगल्या कंगव्यामध्ये आणि तुमचे केस अजिबात तुटणार नाहीयेत. आता कंगवा वापरताना दुसरी पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की त्याचे दात जे आहेत ते बारीक नाही पाहिजे, ते असे मोठे, म्हणजे आता तुम्ही बघू शकता हा मोठ्या दातांचा कंगवा आहे. जेवढा तुम्हाला मोठ्या दाताचा वापरता येईल तितके तुमचे केस जे आहेत ते कमी तुटणार आहेत. आता प्लास्टिकच्या कंगव्याबद्दल आपण बोलून झालेलो आहोत. आता जर तुम्हाला लाकडी कंगवा जसा ट्रेंडमध्ये आहे तो वापरायचा आहे तर तो घेण्याआधी तुम्हाला एक गोष्ट माहीत असणं गरजेचं आहे. आता हे बघा, हे जे लाकडी कंगवे माझ्याकडे 2 आहेत, यातला एक ऑनलाईन घेतलेला आहे मी आणि एक मी फिरायला गेले होते तिथून हा घेतलेला आहे. हे दोनही कंगवे माझ्या काहीच कामाचे नाहीयेत, कारण एक जो आहे तो खूप ऑनलाईन घेतल्यामुळे त्याचे दात जे आहेत ते खूप बारीक आहेत, त्याच्यामुळे माझे केस जे आहेत ते नीट विंचरल्याच जात नाही आणि ते तुटतात त्याच्यामुळे. आणि दुसरा जो आहे तो इतका बेकार क्वालिटीचा आहे की I think मी 100-150 रुपयाला काहीतरी हा घेतला होता आणि तो इतका टोचतो ना तर मुळांनाही तो टोचला जातो आणि मग केस गळतात माझे. त्याच्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की लाकडी कंगवा घेतल्यानंतर तुमचे केस तुटणार नाहीत किंवा व्यवस्थित विंचरल्या जातील तर असं नाहीये. लाकडी कंगव्यामध्ये तुम्हाला तो व्यवस्थित निवडणं गरजेचं आहे. एक तर तो मोठ्या दाताचा निवडायचा आहे आणि चांगल्या क्वालिटीचा निवडायचा आहे. जो प्लास्टिकच्या कंगव्यामध्ये रूल आहे की चांगल्या क्वालिटीचा वापरणं गरजेचं आहे, तोच सेम रूल आपल्याला लाकडी कंगव्यामध्ये देखील आहे. म्हणजे तुम्हाला जर 100-150 रुपयामध्ये लाकडी कंगवा मिळत असेल तर तो अजिबात तुम्ही घेऊ नका. खूप सर्च करून खूप व्यवस्थित माहिती काढून तुम्ही मेडिकलमध्ये तुम्हाला 250, 300, 350 असे खूप छान छान क्वालिटीचे महागातले घ्यावे लागतात कंगवा जो लाकडी आहे, तेव्हा तो तुम्हाला उपयोगी पडतो. आणि मी माझा पर्सनल अनुभव तुम्हाला मी सांगते की मी 2 वर्षापूर्वी लाकडीच कंगवे वापरत होते. मला तेव्हा झालं होतं की हा लाकडी कंगवे आपण वापरूयात. तर त्यामागची स्टोरी तुम्हाला मी थोडीशी सांगते की मी 300, 350 असे या प्राइस रेंजमधले मेडिकलमधून किंवा माझं एक जे दुकान आहे पूर्वीपासून जिथं मी सगळ्या गोष्टी घेते अशा, तिथून मी आणायचे. आणि ते आणल्यानंतर लाकडी कंगव्याचा मला खूप छान फायदा झाला होता. म्हणजे मी बऱ्यापैकी प्लास्टिकच्या कंगव्यामध्ये आणि थोडाफार फरक पडतो, म्हणजे थोडं तुटणं घर्षण कमी होतं, पण फारसा नाही. जर तुम्ही चांगल्या क्वालिटीचा घेतला ना प्लास्टिकचा कंगवा तर तुम्हाला काय फारसा फरक नाही वाटणार लाकडी कंगव्यामध्ये आणि प्लास्टिकचा. फक्त तो ब्रँड चांगला पाहिजे, मेडिकलमधून चांगला 150-200 रुपयाचा तुम्ही घ्या.
तर लाकडी कंगवा घेतल्यानंतर माझा तो सतत एवढा एकतर महागाचा आपण घ्यायचा 300-350 रुपयाचा, तर तो माझ्याकडनं बऱ्याच वेळा हरवायचा. कुठे आपण बाहेर गेलो किंवा फिरायला वगैरे गेलो की, तर एक दोनदा माझा हरवला, त्यानंतर एक दोनदा माझ्याकडून तो पडायचा किंवा माझ्या मुलाकडून तो पडून तुटायचा. तर असे 4-5 माझे कंगवे जे आहेत ते तुटले किंवा हरवले. सो प्रत्येक वेळेस एवढं इन्व्हेस्ट करणं परवडन असं झालं, म्हणजे ऑब्व्हियसली एवढं पैसे आपण इन्व्हेस्ट नाही करू शकत एका गोष्टीमध्ये. आणि दुसरी गोष्ट मला प्रॉब्लेम यायचा लाकडी कंगव्यामध्ये तो म्हणजे त्याच्या क्लिनिंगचा. आता प्लास्टिकचा कंगवा जसा आपण इझिली पाण्यामध्ये धरून क्लीन करू शकतो आणि तो पटकन वाळून जातो, त्याला काही एफर्ट्स लागत नाही, किंवा थोडंसं असं क्लायमेट असं पावसाळी वगैरे आहे तर त्याला काही फरक पडत नाही. पण लाकडी कंगव्याला क्लीन करताना थोडासा प्रॉब्लेम हा येतो की तो वाळायला थोडा वेळ लागतो, त्याला प्रॉपर काळजी घ्यावी लागते, त्याला जास्त उन्हात पण नाही किंवा एअर ड्राय करावं लागतं. आणि असं नाही की तुम्ही पटकन धुवून पटकन वापरू शकता. मग काही काही वेळेस तर त्याला बुरशी पण येते, क्लायमेट थोडंसं वेगळं असेल तर. मग आणि जर ती बुरशी आली किंवा क्लीन व्यवस्थित ठेवता आला नाही आपल्याला तो कंगवा, तर त्याचा फायदा होण्याऐवजी आपल्याला नुकसान होतं. सो ही सगळी झंझट बघून मी ते 1.5-2 वर्ष तो ट्राय केला आणि त्यानंतर मग मी आपलं पुन्हा तो स्विच केला आपल्या प्लास्टिकच्या कोंबवर आणि आता 2 वर्ष झालं मी हाच वापरत आहे. सो आता हे डिसिजन तुमचं असणार आहे की तुम्हाला प्लास्टिकचा वापरायचा का लाकडी वापरायचा आहे, पण मला फक्त एवढाच मुद्दा सांगायचा आहे की तो निवडताना तुम्ही त्याची क्वालिटी बघायची आहे आणि जर लाकडी तुम्हाला घ्यायचाच आहे तर त्याची क्वालिटी तर बघायची आहे, त्याचे दात तुम्हाला जे आहेत त्याचे ते दात मोठे पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला त्याचं क्लीन व्यवस्थित ठेवता येत असेल तरच घ्या, नाही तर अजिबात घेऊ नका, नाहीतर त्याचा नुकसानच तुम्हाला होणार आहे, फायदा होणार नाहीये. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं नेहमी आनंदी राहा.